लातूर शहरातील महिला तंत्रनिकेतन वसतिगृहात 300 मुलींना जेवणातून विषबाधा, जेवणात निघाले सरड्याचे अवशेष. 140 विद्यार्थिनींची तपासणी पूर्ण. जवळपास 60 विद्यार्थिनींना विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू. लातूर, दिनांक 6 ऑक्टोबर. शहरातील महिला तंत्रनिकेतन वसतिगृहात दिनांक 5 ऑक्टोबरच्या सायंकाळी जेवणात सरड्याचे अवशेष आढळून आल्याने एकच गोंधळ उडाला असून 300 विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा झाल्याचे समजते. या वसतिगृहात एकूण 324 विद्यार्थिनींचा प्रवेश आहे. त्यापैकी 24 विद्यार्थिनी सुट्टीवर गेल्या आहेत, तर 300 विद्यार्थिनी वसतिगृहावर होत्या. शेवटच्या 8 ते 10 मुलींना जेवण करत असताना सरड्याचे अवशेष आढळून आल्याने त्यांनी खानावळ चालकास विचारणा केली, तेव्हा त्यांनी सरड्याला भेंडी असल्याचे सांगितले, असे विद्यार्थिनीकडून समजते. शेवटी जेवण करत असलेल्या मुलींना सरड्याची शेपटी आढळून आली, तर इतर 290 मुलींना सरड्याचे अवशेष आपल्या जेवणात आपण खाल्ले असल्याची जाणीव झाली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. अनेकांच्या पोटात दुखून मळमळ होणे, उलट्या होणे असे प्रकार घडत असल्यामुळे तात्काळ विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्याचे काम सुरू असून उपजिल्हाधिकारी सौ रोहिणी नरे व खासदार डॉ. शिवाजी काळगे यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी विषबाधितांना भेटून धीर दिला आहे. उपजिल्हाधिकारी सौ रोहिणी नरे यांनी जेवणाचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेतले असून अन्न व भेसळ कार्यालयाकडे तपासणीसाठी पाठवले आहे. तर यात दोषी आढळणाऱ्यावर कठोर कारवाई करणार असल्याचे पत्रकारांशी बोलताना सौ नरे यांनी सांगितले आहे. दरम्यान जवळपास 10 रुग्णवाहिकेतून विद्यार्थिनींना रुग्णालयात आणण्याचे काम सुरूच होते.
आता 60 पेक्षा जास्त. अरे अरुण, येऊ द्या पुढे, येऊ द्या पुढे.
मॅडम पुढे थोडं मॅडम इमेजेस कलेक्ट मॅडम पाठवून.
हॉस्टेल, लेडीज हॉस्टेलमध्ये संध्याकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान त्या मुलींनी तिथल्या मेसमध्ये जेवण केलेलं होतं आणि साधारणतः एक तासाभरातच त्यांना मळमळ आणि उलट्यांचा काही लोकांना त्रास होऊ लागला. त्या कारणाने त्यांनी तिथल्या लोकल डॉक्टरांना बोलवून घेऊन आपल्याकडं विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सर्व रुग्ण पाठवत आहेत. आणखी पेशंट येतच आहेत. आत्तापर्यंत 30 ते 35 रुग्ण आपल्या महाविद्यालयात भरती झालेले आहेत. त्यांच्यावर योग्य ते उपचार चालू आहे. एक दोन लोकांना उलटीचा त्रास झाला आहे, बाकी लोकांना मळमळ होतोय. तर त्यासाठी आपल्या मेडिसिन डिपार्टमेंटचे सर्व डॉक्टर्स शर्थीचे प्रयत्न करतायत.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने कॉलेजला आणि हॉस्पिटलमध्ये या विद्यार्थिनींना भेट दिली आणि तिथे माहिती घेतली असता आज संध्याकाळच्या जेवणानंतर काही एक 8 ते 10 मुलींना पोट दुखणे किंवा नॉशिया किंवा वॉमिटिंगसारख्या काही कंप्लेंट्स होत्या. त्यामुळे कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांनी एक प्रिकॉशनरी मेजर म्हणून GMC कॉलेजला ते वाढू नये म्हणून इकडे रेफर केलेलं. It is a suspected food poisoning, जेवणातून त्यांना काही विषबाधा झालेली असावी. आत्ता आम्ही कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांशीही बोललो आणि तिथले काही जेवणाचे सॅम्पल्स घेऊन फूड अँड ड्रग्ज आमचं डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे सॅम्पल टेस्टिंगसाठी दिलेले आहेत. त्याचे आम्हाला रिपोर्ट्स ह्या उद्या संध्याकाळपर्यंत मिळतील.
किती विद्यार्थिनी आहेत आणि किती विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग आतापर्यंत?
टोटल इथे 324ची कपॅसिटी आहे. त्यातले 300 मुली आज काही 24 मुली लीववर आहेत. साधारण 300 मुली आत्ता ह्या हॉस्टेलमध्ये आहेत.
मायनर इश्यू वाटतो, असा मेजर इश्यू वाटत नाही, तरी पण सगळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि डीन साहेब स्वतः इथं काळजी घ्यायला उभे आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुलींच्या हॉस्टेलच्या पुढच्या बाबतीमध्ये इन्क्वायरी होऊन योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे.
अशी परिस्थिती जर उद्भवली असेल तर अशा काळामध्ये वैद्यकीय सेवा देण्यासाठी विलासराव देशमुख वैद्यकीय शासकीय रुग्णालय सज्ज आहे का?
नक्कीच अशा गोष्टीसाठी वैद्यकीय महाविद्यालयाला सज्ज राहावंच लागतं आणि अशा पद्धतीची मोठी टीम यांच्याकडे उपलब्ध आहे आणि त्यासाठी काही कुठलीही कमतरता नाही आहे.
लातूरच्या महिला तंत्रनिकेतन विद्यालयामध्ये 300 विद्यार्थिनी राहतात.
हो.
तर त्यांना जेवणातून विषबाधा झाली असं समजते आणि मोठ्या संख्येवर विलासराव देशमुख वैद्यकीय रुग्णालयामध्ये मुलींना या ठिकाणी विद्यार्थिनींना दाखल करण्यात आलं. आपण या ठिकाणी पाहणी केला, काय परिस्थिती आहे?
आज महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये जी विषबाधा झाली, आता आम्ही बऱ्याच मुलींना भेटून आलो, त्यांच्या प्रकृतीची माहितीसुद्धा घेतली. माहितीमध्ये असं निष्पन्न झाली, काही मुलींचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये सरडा पडला, डाळीमध्ये डाळ जे वरण जे होतं वरणामध्ये सरडा पडला आणि त्या सरड्याला एका मुलीनं दाखवलं तिथल्या स्टाफला की याच्यामध्ये सरडा पडलाय. ते सरडा दाखवल्यानंतर त्या स्टाफने ते घेतलं आणि म्हणलं की भेंडी आहे, सरडा वगैरे काय नाही, भेंडी आहे आणि काय झालं नाही. मग एक दोन मुलींची एकमेकामध्ये अशी चर्चा झाली की ते बघितले, एकाचं पोट दुखलं एका मुलीचं गेलं की दुसऱ्याचं, दुसरीला मळमळ, तिसरीला मळमळ, अशा जवळजवळ 70 ते 110 अशा मुली विद्यार्थिनी इथे ॲडमिट आहेत. बऱ्याच मुलींची आम्ही विचारपूस केल्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा आहे आणि कसलीही जीवावर बेताची गोष्ट झाली नाही. अनावधानानं सर्व स्टाफ या ठिकाणी लगेलग अवेलेबल झाला. डॉक्टर लोकांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी लवकरात लवकर सगळ्या विद्यार्थिनीला ट्रीटमेंट दिली.